India times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक. 15 ऑगस्टच्या देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत भटके विमुक्त सामाजिक संस्था तरंग म्युझिकल तसेच विजय क्लासेस यांच्या संयुक्त माध्यमातून स्वातंत्र्य दिन तथा श्रावण संगीत संध्या कार्यक्रम स्वातंत्र्य दिनानिमित्त माजी सैनिक तसेच पोलीस खात्यातील सेवानिवृत्त पोलीस अधिकारी तसेच समाजात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान सोहळा तसेच विद्यार्थ्यांसाठी शैक्षणिक साहित्य वाटप अशा विविध कार्यक्रमाचे आयोजन स्वातंत्र्य दिनाच्या पूर्वसंध्येला विजय क्लासेस अंबरनाथ पश्चिम येथे करण्यात आले होते. भटके विमुक्त सामाजिक संस्था अध्यक्ष सुंदर डांगे यांच्या प्रमुख आधिपत्याखाली आयोजित सदर कार्यक्रमाअंतर्गत विशेष अतिथी म्हणून सेवानिवृत्त पोलीस अधिकारी RM Saudagar, Vasant Patil, माजी सैनिक दिलीप साळुंके, गजानन सावंत तसेच मोरवली गावाचे पोलीस पाटील बाळाराम जाधव, अंबरनाथ पोलीस वाहतूक शाखेच्या माळी मॅडम, पुराणिक सर तसेच संगीत कलाकार दिव्या ठक्कर, भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष सुरेश चव्हाण आदी मान्यवरांचा भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांच्या हस्ते तुळशीरोप तसेच सन्मानचिन्ह देत त्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. तसेच देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत देशाची भावी पिढी असणाऱ्या विद्यार्थ्यांना उपस्थित मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे देखील वाटप करण्यात आले. तसेच 15 ऑगस्टच्या देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत उपस्थित सेवानिवृत्त माजी सैनिक तसेच पोलीस खात्यातील निवृत्त पोलीस अधिकारी तसेच उपस्थित मान्यवर तथा विद्यार्थ्यांकरता तरंग म्युझिकल ग्रुपच्या माध्यमातून विद्यार्थी तसेच अनेक गायकांनी सादर केलेल्या अनेक देशभक्तीपर गीतांनी सर्वांनाच मंत्रमुग्ध केले. सदर कार्यक्रमाचे प्रमुख आयोजक तथा भटके विमुक्त सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी सर्वांना देशाच्या 78व्या स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या. तसेच देशाचे भवितव्य असणाऱ्या विद्यार्थ्यांच्या मनात देशभक्तीपर भावना वृद्धिंगत व्हावी तसेच देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढणाऱ्या निवृत्त सैनिक अधिकाऱ्यांना त्यांनी दिलेल्या देशसेवेरूपी कार्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करावी तसेच कायदा सुव्यवस्था अबाधित राखणाऱ्या पोलीस प्रशासनातील अधिकारी तथा कर्मचाऱ्यांचे आभार प्रकट व्हावे याच महत्त्वपूर्ण उद्देशातून सदर कार्यक्रमाचे आयोजन केले गेल्याचे भटके विमुक्त सामाजिक संघटनेचे अध्यक्ष सुंदर डांगे यांनी स्पष्ट केले. तसेच भटके विमुक्त सामाजिक संस्थेच्या माध्यमातून गत अनेक वर्षांपासून आदिवासी भटक्या समाजातील लहान मुलांचे शिक्षण तथा आरोग्य आदी बाबींवर भर देत संघटनेच्या माध्यमातून साडी वाटप, खाऊ वाटप, शैक्षणिक साहित्य वाटप, नशामुक्ती प्रबोधनात्मक मार्गदर्शन शिबिरे, स्पर्धा परीक्षा, मेडिकल कॅम्प असे व इतर अनेक सामाजिक उपक्रम राबवल्याचे त्यांनी विशेष नमूद केले. सदर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन खरात यांनी केले तर संस्थेचे सचिव मनीलाल डांगे यांनी आभार प्रदर्शन केले. तसेच सदर कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाकरता विजय क्लासेसचे संचालक विजय वलवे, तरंग म्युझिकल ग्रुपचे आयोजक निखिल बोंबले, सह आयोजक सोनाली वलवे, इंद्रनील कुंडू, हरिहरण खरात आदी पदाधिकाऱ्यांनी विशेष परिश्रम घेतले. Bureau report, India Times News.
जिंदगी की धूप को साया कर गई, आज मेरे पास से वो गुजर गई. उसने जो कहा तुमने ही सुना, ये बातें और किसी को न बताना. हवा हवा ए हवा खुशबू लुटा दे, कहाँ खुली खुली जुल्फ बता दे और मुस्कान बता दे.
हिंदी है, हम हिंदुस्तान हमारा, हम सब एक जात के लोग हैं। हम हमारे में कोई जात नहीं है, ना हिंदू है ना मुसलमान है, ना सिख है ना ईसाई है, हम तो सब भाई भाई है। ये अगर करके चलोगे तो हिंदुस्तान एक जगह पे रहेगा।
क्या बात है.
ये मैं तो अच्छा चल रहा है और चलते रहेगा। आप लोगों की दुआ रहेगी, सेवा रहेगी तो ही चलेगा हरी जी हम लोग, नहीं तो कहाँ चलेगी। ताली बजाने वाले नहीं रहेंगे तो मजा ही नहीं आएगी. तो धन्यवाद. आगे का प्रोग्राम.
आभार मानते की त्यांनी मला इथे बोलवलं आणि आमचे जे सिनियर PI साहेब आहेत ते आज सुट्टीवर असल्यामुळे येऊ शकत नाहीये. हे नेहमीप्रमाणे आम्हाला सहकार्य करता, आमच्या ऑफिसला आलेत ना नेहमी सहकार्य करता आणि त्यांनी आम्हाला इथे बोलवलं. आणि हे सगळ्यात म्हणजे महत्त्वाचं असं आहे की मी आज पहिल्यांदा एवढ्या छोट्या छोट्या मुलांचा सत्कार केलाय लाईफमध्ये. <laughs> पोलीस खात्यात 10 वर्ष झाले मला, पण लाईफमध्ये एवढ्या मुलांचा सत्कार केला त्याबद्दल मला खूप म्हणजे आनंद होतोय आणि त्यासाठी डांगे सरांचं आभार व्यक्त करते आणि 2 शब्द संपवते. माझा घसा खराब आहे, त्यामुळे मी बोलू शकत नाही.
धन्यवाद मॅडम. मॅडम, हे चेहरे लक्षात ठेवा, यांच्या गाड्या नका उचलू.
हॅलो.
नमस्कार. भटके सामाजिक संस्था आणि तरंग म्युझिकल ग्रुप तसेच विजय क्लासेस यांच्या माध्यमातून 11 तारखेला जो कार्यक्रम घेण्यात आलेला आहे, हा म्हणजे 15 ऑगस्ट निमित्त एक आगळा वेगळा कार्यक्रम करण्यात आलेला आहे. इथं सांस्कृतिक गोष्टी करण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये काही भक्तिगीतं झालेत, श्रावणी गीतं झालेत आणि अशा पद्धतीचे जे सगळे कार्यक्रम करून काही मान्यवर जे माजी सैनिक होते, काही ऑफिसर्स होते, त्यामध्ये सौदागर साहेब, विजय जाधव सर, मग ट्रॉफिक डिपार्टमेंटच्या माळी मॅडम, असे अनेक लोक आले, त्यांचा सत्कार करण्यात आला. आणि हे सगळं करण्याचा उद्देश एकच आहे का समाजामध्ये काहीतरी द्यावं ह्या हेतूने आम्ही ते केलेलं आहे. आणि हे श्रावणी महोत्सव म्हणून आम्ही पूर्ण महिनाभर चालवणार आहे. त्यामध्ये भटकेमुक्त सामाजिक संस्थेच्या वतीने मनीलाल डांगे यांच्या वतीने 1 लाख वह्या जे प्रिंट करून सगळ्या महाराष्ट्रात कसे वाटता येईल त्या हेतूने काल नाशिक नगर, औरंगाबाद, जालना, बीड, उस्मानाबाद अशा अनेक शहरामध्ये वाटप करून ते कार्यक्रमाला हजर होते आणि इथंही वाटप करण्यात आले. आणि येणाऱ्या महिनाभर सगळं भटके सामाजिक संस्थेच्या वतीने वह्या वाटपाचा कार्यक्रम चालू आहे. धन्यवाद सर. स्वातंत्र्य दिनानिमित्त सगळ्यांना शुभेच्छा देतो. आणि ज्या म्हणजे शासनाने सांगितले घर घर झेंडा, झेंडा लावावा, परंतु त्या झेंड्याची देखरेखही करावी अशी मी सगळ्यांना विनंती करतो.
नमस्कार, मी निखिल बोंबले, तरंग म्युझिकल ग्रुपचा आयोजक असून सहआयोजक सोनाली मॅडम, सोनाली वलवे मॅडम आमच्यासोबत 11 ऑगस्ट 2024 रोजी विजय क्लासेस या ठिकाणी आम्ही एक आगळा वेगळा कार्यक्रम घेतला. त्याचा श्रावणी संगीत संध्या म्हणून होता. तर ह्या कार्यक्रमाच्या याच्यामध्ये भटके विमुक्त सामाजिक संस्था, विजय क्लासेस आणि तरंग म्युझिकल ग्रुप ह्या आमच्या तिघांच्या संविधानाने एक खूप छान असा कार्यक्रम आयोजित केला होता. त्यामध्ये आपल्या अंबरनाथचे बालभवन शाळेतले काही विद्यार्थी, त्यांचंही कौतुक करण्यात आलं. तसेच महात्मा गांधी शाळेतले काही शिक्षक समारंभ, त्यांचाही सत्कार केला. त्याप्रमाणे माजी सैनिकांचा आम्ही सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. आपल्या अंबरनाथ शहराचे वाहतूक उपनिरीक्षक सन्मान्य श्री विजय पुराणिक साहेब यांचाही सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आलं. तर त्यांच्या अनुपस्थितीमध्ये माळी मॅडम यांनी येऊन कार्यक्रमामध्ये उपस्थिती लावली. खूप मुलांचं कौतुक करण्यात आलं. तसंच मुलांना काही शालेय वस्तू वाटप केल्या आणि आमच्या म्युझिकल ग्रुपच्या माध्यमातून एक 15-16 गायक आलेले. त्या गायकांच्या माध्यमातून आम्ही एक सांस्कृतिक गीते, एक देशभक्ती गीते हे सर्व काही आम्ही आयोजित केलं. आणि ह्या खूप छान कार्यक्रमामध्ये आम्हाला एक नवीन प्रेरणा मिळाली. या प्रेरणेतून आम्ही या संस्थेसाठी आणि या देशासाठी आपण काय करू शकतो, ही एक जनजागृती कशी व्हावी या उद्देशाने आम्ही हा एक नवीन प्रयोग चालू केला आहे. आणि यासाठी सर्वांचं साथ मिळाली आणि अशीच नेहमी मिळत राहावी अशी मी सदैव प्रयत्न करेन. आणि 15 ऑगस्टच्या 2 स्वातंत्र्यदिनानिमित्त सर्वांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद.